द्यायचा आहे, म्हणजे ते आमच्या कार्यकर्त्यांना दिला गेला पाहिजे किंवा विठ्ठल परिवार दिला गेला पाहिजे. तुमची मागणी ती बरोबर आहे, पण ज्यावेळेस एखादा उमेदवार आमदार म्हणून निवडून येतो त्यानंतर तो संपूर्ण मतदारांचा लोकप्रतिनिधी असतो, त्यामुळं निधी मिळणं महत्त्वाचं आहे की विकास कामं होणं महत्त्वाचं आहे?
आणि मी तीच पहिल्यांदा तुम्हाला म्हटलं, मी निधी किंवा मी विकास कामाला विरोध करत नाही. निधी कुणाला दिला जातो, काय आमदाराचं काय का म्हणजे काय गावातलं आम्हाला मत असं आलं सरपंचाचं की एखाद्या गावचा सरपंच आमचा आहे आणि मग आम्ही त्या सरपंचाला आमदारकीच्या निवडणुकीच्या टायमाला तो सगळ्या घरादारातून सगळ्या गावातून मतदान पोलिंग करताना आबदून प्रयत्न करतो, कारण त्याला पुढची ग्रामपंचायत लढवायची असते आणि मग त्या माणसाला निधी आमदारांनी देणं गरजेचं आहे. पण निवडून आल्यानंतर मात्र जो माणूस मतदान त्या गावात करत नाही, जो पाहुणे रावळ्याच्या गावाला जातो आणि तो कुठून आमदाराच्या कानाला लागतो आणि तोच गावचा तो प्रमुख होतो, आमदार त्यालाच विचारून निधी देते, असा आमच्याकडे पुरावा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर लोकशाही जीवन ठेवायचे असेल तर आम्ही विकास कामाला खुंट घालत नाही, कारण तुम्ही एखाद्या गावाला 100 रुपये देत असताना 50 रुपये आमच्या परिवाराला राखीव ठेवले पाहिजेत. आम्ही ती ठरवणार कुणाला निधी द्यायचा आहे ते. आणि
ज्या पद्धतीनं तुमचा विठ्ठल परिवार सक्रिय आहे त्या पद्धतीने अनेक परिवार चार तालुक्यामध्ये सक्रिय आहेत. जर निधी वाटप जर परिवाराकडे गेलं तर सर्वसामान्य लोकांचं मत कोण घेणार आहे?
आम्ही पूर्ण निधी आमच्याकडे द्या म्हणत नाही, त्या भागातला जो टक्केवारी म्हणतोय तेवढा निधीच मालक आम्ही राहणार आहे.
ती जशी तुमची 50% मागणी असणार आहे,
बाकीचा निधी कुठं कुणाला द्यायचा आहे त्याबद्दल आमची कुणाच्या कार्यकर्त्याची किंवा आमची कुणाची तक्रार राहणार नाही.
मला वाटतं यावर दादा चांगल्या पद्धतीने बोलतील
pandharpur तालुक्यातील सर्वाधिक 42 गावं माढा vidhansabha मतदारसंघाला जोडली गेलेली आहे. सर्वाधिक 42 गावं जोडली गेलेली असताना त्या भागामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत, काही मूलभूत प्रश्न आहेत. सध्या तिथले विद्यमान आमदार हे महायुतीकडून लढणार नाहीत असं म्हणत असताना महायुतीकडून उमेदवारीसाठी तुमच्याही नावाची चर्चा होते, काय सांगाल?
आता हा विषय आज pandharpur mohol पुरता आहे, उद्या pandharpur माढा आहे, उद्या आपण त्याच्यावर बोलूया.
विद्यमान आमदार यशवंत तात्यांनी अशी काय सावधपणाची भूमिका घेतली आहे या 17 गावामध्ये?
मग
तसं अनुभवायला आलेलं आहे आम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांनी तशा तक्रारी केलेल्या आहेत. आमचे संचालक पदाधिकारी गावगाव ताब्यात असणारी, ग्रामपंचायत ताब्यात असणारी कार्यकर्त्याला तशी वागणूक मिळालेली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळेला विठ्ठल परिवाराने.
त्यांच्या माध्यमातून.